Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो आणि सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे, तर पप्पांची इच्छा होती म्हणून वडापाव बनवलेला आणि खूप खुश झालेले पप्पा. तर आता ग मेडिकलला जाण्यापूर्वी जेवणाचं नियोजन काय असतं, म्हणजे स्वयंपाक कसा बनवते, काय बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी आधी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी मूग डाळ, थोडीशी तूर डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. तर सध्या सगळं अळणी असतं, पण एकाच वेळेस मी पथ्याचं जेवण आणि आमच्यासाठी जेवण देखील त्यातनं कसं मॅनेज करते हे दाखवते. तर डाळ आणि टोमॅटो तर आधी धुवून घेते. टोमॅटो नाही धुवून घेतला, म्हणजे आधी धुवून घे घेतलेलाच होता, पण तरीही पटकन डाळीत टाकला, लक्षात आला नाही आणि धुवून घेतलेला आहे. पालक छान धुवून निथळून घेतलेला आहे. तर कोणत्याही पालेभाज्या असू देत किंवा ठराविक ज्या भाज्या आहेत त्या धुवून मग चिराव्या, चिरून धुवू नयेत, त्यातले सगळे जे काही पौष्टिक तत्व असतात निघून जातात. तर रोज मी जसं सांगितलं तसं रोज पप्पांना पालेभाजी हेल्दी जे असेल ते द्यायचंच आहे. आणि पहिल्यापासूनच आमच्या घरी भाज्या वगैरे भरपूर प्रमाणात बनल्या जातात. तर पालक छान आधी बारीक चिरून घेते. तर मस्त मी अळणी गरगटं बनवणार आहे किंवा डाळ पाल डाळ पालक आहे आज, कारण त्यामध्ये शेंगदाणे, बटाटा किंवा बाकी काही घालता येत नाही आहे. शेंगदाणे पप्पांना असेही जास्त नाही आवडत, जर बाकी घातलं असतं तर ते गरगटं झालं असतं. तर आज मी अळणी डाळ पालक बनवते. पालकचं वरण असं म्हटलं तरी चालेल, पण काही नाही, आता सवय झाली आहे. तर पालक छान असा चिरून घेते. तर तुमच्या बऱ्याच रिक्वेस्ट वगैरे येत होत्या, त्या लक्षात आहेत माझ्या. तर लवकरात लवकर ते नियोजन करेन. तर स संडेला सुट्टी असते, पण घरातली कामं इतकी आहेत की त्यामुळे ॲडजस्टमेंट होत नाही आहे. तर पालक चिरला, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मीठ आणि एक चार शिट्टी देऊन जरी घेतलं तर छान हे गरगरीत शिजतं. तिकडे भातासाठी पाणी देखील ठेवलेलं आहे. तर शक्यतो भात आम्ही मालवणी पद्धतीने म्हणजे कोकणी पद्धतीने वाळूनच करतो आणि तो बरा पडतो. तर कुकरचा भात क्वचित अगदी इमर्जन्सी असेल तरच कुकरचा भात बनवते, कारण या पद्धतीने भात बनवला तर पप्पाही खाऊ शकतात आणि मम्मीला देखील खाता येतो. तर शुगरमुळे तिला शक्यतो भात कमीच खायचं, ती जास्त नाही खात. पण अशा पद्धतीने केला तर सगळेजणच गिल्ट फ्री फ्री होऊन भात खाऊ शकतात. तर हे बघा, चहा प्यायला देखील निवांत असा वेळ नव्हता. तर एरवी तर सकाळची घाई असतेच, पण सध्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना थोडा स्वतःसाठी वेळ मिळत नाही आहे. पण मी जसं सांगितलं तेही रुटीन लवकर मॅनेज करण्याचा प्रयत्न असेल. तर सगळेच दिवस काही सारखे नसतात. आता जितकी मेहनत आहे त्याच्या कितीतरी पटीने चांगले दिवस येणार आहेत आणि हीच आशा बाळगायची आणि सगळी कामं आपली करायची.
तर इकडे पालक शिजतोय, नाही पाल इकडे पालक शिजतोय. पाणी चांगलं उकळलेलं आहे, यामध्ये मीठ घातलंय, तांदूळ धुवून घेतलेत आणि आता यामध्ये भात होईल. तर कारलं न चुकता आमच्या घरी असतं, त्यामुळे ज्या कोणाला कारलं खायला आवडत असेल तुम्ही अचानक जरी घरी आला तर आमच्या घरी कारलं हे नेहमी असतंच. तर मला पर्सनली नाही आवडत, पण मम्मीसाठी कारलं बनवते. तर सॅलडसाठी थोडासा कोबी चिरून ठेवते, म्हणजे जेवणासोबत खाता येईल. तर पप्पांना पहिल्यापासून सॅलड हा प्रकारच आवडत नाही आणि जुन्या लोकांचं असंच असतं, सॅलड किंवा बाकी असं नको असतं, जे काय असेल ते भाजी आमटीतून वगैरे चालतं त्यांना. आणि कोबी वगैरे पप्पांना आवडत नाही, पण आणि त्यांना दिला काय नाही दिला काय ते खाणारच नाही आहेत, पण बाकीच्यांसाठी म्हणून चिरून ठेवते. आणि जर सॅलड म्हणून नाही खाल्ला तर मग काय डायरेक्ट भाजीच बनवेन त्याची. आणि ही गोष्ट खरीच आहे, एखादा गंभीर आजार ज्यावेळेस कुटुंबामध्ये येतो तर आजार एका व्यक्तीला होतो, पण सगळ्या गोष्टी संपूर्ण कुटुंबाला अनुभवायला लागतात. त्यामुळे एखादी व्यक्ती आजारी नसून त्या कुटुंबाला आजारपण आल्यासारखं होतं. पण जर कुटुंबाची साथ असेल आणि आपण स्ट्रॉंग उभे राहिलो प्रत्येक गोष्टीमध्ये, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये असेल तर काहीच वाटत नाही. आणि बघता बघता महिना कसा गेला, सगळ्या गोष्टी कशा झाल्या याची कल्पना देखील आली नाही. आणि खरंच येशूच्या नावाला धन्यवाद की या सगळ्या परिस्थितीतून पार जाण्यासाठी त्याने सहाय्य केलं. कधी कधी मरण यातना जरी असल्या तरी त्या पा त्यातून पार जाण्यासाठी परमेश्वर सहाय्य करतो आणि असंच काहीतरी होतं. तर जोपर्यंत तुम्हाला मी पप्पांना नक्की काय झालं आहे, काय ट्रीटमेंट सुरू आहे किंवा जी परिस्थिती आहे जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत तुमच्या देखील ते लक्षात येणार नाही आणि याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे प्रयत्न असेल तर आजच्या दिवशी तर मला वेळ नाही भेटणार, संडेला थोडा वेळ असतो. तर आता सगळंच रुटीन बदललेलं आहे. एकतर मुळातच रुटीन इतकं बिझी असतं आणि त्यामध्ये आता तरी पूर्णच बिझी झालेलं आहे. तर आता जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत आणि सगळं मॅनेज करताना थोडं नाही वेळ भेटत, पण लवकरच मी तो व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. अगदी थोडक्यात का असेना, पण मी पप्पांच्या तब्येतीविषयी तुम्हाला अपडेट देईन. तिकडे भात उकळतोय, कारलं चिरून घेतलेलं आहे. तर जी वडापावसाठी सुकी चटणी बनवली होती ती काढून ठेवते, म्हणजे एरवीही ती खायला बरी लागते. ज्या कोणाला असं काहीतरी तोंडी लावण्यासाठी चटपटीत हवं असतं या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर खूप तेल गरम म्हणजे खूप साऱ्या तेलाची काही गरज नाही आहे. आपण भाजी आमटी फोडणी टाकताना एक दोन तीन चमचे जरा एक्स्ट्रा तेल घालायचं आणि त्यामध्ये थोडंसं बेसनचा घोळ तळून घेतला ना तरीही चालतं. बराच वेळेस तळणीचा पदार्थ करायचा म्हटलं की खूप सारं तेल आलं मग त्यामुळे टाळाटाळ असते, पण ही पण एक शॉर्टकट पद्धत आहे.
तर ही चटणी ठेवते म्हणजे कशासोबतही खाता येईल. तर गॅस शेगडीमुळे तर आणखी वेळ होतो. जर गॅस शेगडी व्यवस्थित असली असती तर आणखी काम सोपं झालं असतं. पण असो, आयुष्य आहे, चालत राहायचं हे. पण कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस संकट असतात ना त्यावेळेस अनेक संकट येत राहतात. पण कितीही संकट येऊ दे, कितीही दुःख असू दे, असा आपला ॲटिट्यूड ठेवायचा ना, म्हणजे चांगल्या वेनी सांगते मी, की ते संकट आणि दुःख आहे ना ते लाजून पळून गेलं पाहिजे. तर प्रत्येक वेळेचं परिस्थिती काहीही असो, आपण आपल्याला पॉझिटिव्ह आणि स्थिर ठेवायचं. कारण संकटांना सामोरं तर जावंच लागतं, पण रडत कडत बसण्यापेक्षा धैर्याने त्याला सामोरे जायचं. बरेच दिवस झालं तेल असं ग रिस म्हणजे भरून ठेवायला वेळच भेटत नव्हता. एखाद्या टोपात वगैरेच मी तेल काढून ठेवायचे. पण आज म्हटलं चला, बरीच कामं रखडली गेली आहेत, ती पूर्ववत व्यवस्थित व्हायला पाहिजेत. तर आधीची भांडी मांड मांडून घेतली होती आणि कुकर देखील झालेला आहे थंड. भात गाळून घेतलेला आहे आणि तो वाफवायला ठेवला आहे. आणि हे बघा, भांडी घासण्यात इतका वेळ जातो ना, असा तो चुलीवरचं बरं म्हणायचं. पण एक असतं की चुलीवरचं जेवण म्हटल्यावर समाधान असतं, घासताना काही वाटत नाही. पण गॅस असून देखील चुलीसारखी अवस्था झाली ना, मग खूप वैताग येतो. तर कुकर मस्त चकचकीत घासलेला आहे. तर वेळ खूप जातो यामुळे. तर ओटा आवरलाय. ओटा स्वच्छ असेल ना तर कंटाळा येत नाही काम करताना. त्यामुळेच मी हल्ली पहाटे उठते आणि सगळी कामं करून जाते, कारण दुपारी असाही यायला उशीर होतो. मग आल्यानंतर सगळं काम पुन्हा ते जाताना काम, आल्यावर काम, मग कंटाळा येतो आणि मनही फ्रेश वाटत नाही. त्यामुळे होईल तितकी कामं करून जाते. कारण पप्पांना बघायला सतत कोण ना कोणतरी येत असतात, लांबून लोकं येतात. मग घर आपलं घाण असेल तर येणाऱ्यालाही फ्रेश नाही वाटणार आणि आपल्या मनालाही बरं नाही वाटणार. त्यामुळे मेडिकलला जाण्यापूर्वी बाकी सगळे आवरून जाते कामं. तर कारली चिरून घेतलेली आहेत. इथे लसूण ना मी आधी लसूण कट करून घेते आणि मग तो ठेचून घेते. खूप मोठा मोठा कुड्या असतील आणि त्या ठेचल्या ना तर आमटीमध्ये वरती असं तरंगतात, ते खराब वाटतं, कंटाळा येतो. त्यामुळे मी लसूण नेहमी चिरते बारीक बारीक आणि मग तो ठेचून घेते. इकडे कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, निथळलेला आहे. मधल्या भांड्यामध्ये त गरम म्हणजे डाळ पालक करणार आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. इकडे छोटा पॅन आहे त्यामध्ये थोडं तेल घातलं. इकडे कारली भाजून घेणार, तिकडे गरगटं करणार. तर एका वेळेस अनेक कामं करायची सवय आहे आणि त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद की खरंच काही गोष्टी ज्या आपल्यामध्ये गुण असतात ना ती कधी ना कधी तर आयुष्याला उपयोगी पडतात. त्यामुळेच आशू अगदी लहान बाळ असल्यापासून मी जॉब करायचे. मला मग ते अंगवळणीच पडलं ते. जर कामाची सवय नसली असती किंवा मॅनेजमेंट नसलं असतं तर खूप कठीण झालं असतं.
तर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते नियोजन म्हणजे मॅनेजमेंट. ते आपण करायला शिकलो ना की मग कितीही काम असू दे काही वाटत नाही. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरे मोहरी घातलेलं आहे, लसूण घातलेलं आहे. तर अगदी सिंपल पद्धतीने सगळं स्वयंपाक असतो, जास्त चमचमीत मसालेदार नाही, कारण एकतर उन्हाळा आहे, गरमी खूप वाढलेली आहे. तर तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हा कमेंट देखील नक्की करा. तर ही कमेंट देखील नक्की करा. तर व्हिडिओ एडिटिंगच्या नादामध्ये खूप गोंधळ होतो आणि त्यामुळे जरा शब्द उलटसुलट होतात. तर लसूण परतल्यानंतर हळद घातली आहे, हिंग घातलं आहे आणि यामध्ये जे डाळ पालक शिजवून घेतलं होतं मीठ आणि टोमॅटो घालून, ते मी बघितलं तुम्ही विस्करच्या साह्याने मी ते घोटून घेतलेलं आहे, कारण रवी शोधायला तितका वेळ नव्हता आणि विस्करने देखील छान ते एकजीव होतं. तर मस्त आळणी डाळ पालक तयार झालेला आहे आणि चवीला छान लागतं, त्यामुळे ते तेवढा मी ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे मी फोडणी देणार होते आमटीला, पण म्हटलं चला उन्हाळा आहे, सगळ्यांना सिंपल साधा असा बेत. आणि पुढचा व्हिडिओ मला शूट करता आला नाही, तर भाजीसाठी मी मस्त चमचमीत भरली वांगी केली होती आणि पप्पांसाठी ब्रोकली फ्राय देखील केलेलं. पण व्हिडिओ क करण्याच्या ह्याच्यामध्ये वेळ देखील होतो आणि मोबाईलचं पूर्ण जे चार्जिंग आहे ते संपत आलेलं असतं, त्यामुळे ठराविक पदार्थ दाखवता येतात, ठराविक पदार्थ दाखवता येत नाहीत. अगदी पहाटेपासून तर रात्रीपासूनचं जर रुटीन दाखवायचं झालं तर त्याचे चार ते पाच व्हिडिओ बनवावे लागतील, इतकं काम असतं घरामध्ये. तर हे जे तुम्ही बघताय ते फक्त तीस ते चाळीस टक्के असतं, त्याचा उर्वरित भाग साठ टक्के जे काम असतं, मग त्याची तुम्हाला कल्पना येऊ शकते किती काम असेल ते. तर हे सगळं करत असताना परमेश्वर सहाय्य करत असतो. तर भांडी लागच्या लगेच लगच्या लगेच घासून घेतलेली आहेत, स्वयंपाक झालेला आहे, ओटा आवरते आणि मी माझी तयारी करून मेडिकलला जाते. तर तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात नक्की कमेंट करा, चांगला रिस्पॉन्स देता येईल त्या त्याबद्दल तरी मनापासून धन्यवाद. तर कारली देखील भाजत आलेली आहे, तर मीठ वगैरे काही घालत नाही त्यामध्ये, फक्त थोडीशी परतून घेते कच्च्यावर. तशी मम्मी खाते देखील आणि ते आरोग्याच्या दृष्टीने चांगले आहेत. शुगर ज्यां ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी रोज त्यांच्या आहारामध्ये कारलं घ्यायचं आहे. तर शेवग्याच्या शेंगा लोणू त्यांच्या झाडाच्या आहेत, तर आता उन्हाळ्यात सुकतात, त्यामुळे त्या अशा ओबडधोबड कट केलेल्या आहेत आणि एका डब्यामध्ये त्या घालून ठेवणार, जेणेकरून त्या अशा फ्रेश राहतील. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओज बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Bye, take care, God bless you all.